घरात पैसे ठेवताना करू नका ही चूक. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पैसे हातात येताच त्याला पाय फुटायला लागतात, काही ना काही तक्रारीनं खर्च होतात, अचानक आरोग्याची तक्रारी येते, घरातील छोटी मोठी खरेदी येते, कोणाची जुनी देणी वगैरे आणि काही ना काही निमित्त होते आणि हा पैसा कपडासारखा उडून जातो. अशा तुमच्याही तक्रारी आहेत का? मग घरात पैसे ठेवताना काही चूक तुम्ही तर करत नाहीत ना? याबद्दल वास्तुशास्त्र काय सांगते त्याला समजून घेऊया. मित्रांनो, बरेचदा असं होते, आपण सगळे पैसे इकडे तिकडे आपल्या घरात सोडतो, तर वास्तुशास्त्रानुसार असं कारण चांगलं मानलं जात नाही. घरात पैसे ठेवताना वास्तूचे काही नियम लक्षात ठेवावे आणि घरात पैसे ठेवताना काही गोष्टीची विशेष काळजी घ्यावी. याबद्दल घरात पैसे ठेवताना काही चुकासुद्धा करू नये. याबद्दल वास्तुशास्त्र सांगतो की पैशाचा थेट संबंध देवी महालक्ष्मी आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवन समृद्ध करायचं असतात. अशा परिस्थितीत तू खूप मेहनत करतो, मात्र तरीही तो आर्थिक दृष्टीनं संपन्न होऊ शकत नाही. अनेक वेळा असं घडते कारण तो त्याच्या घरात पैसा नीट ठेवत नाही. हे त्या मागचं कारण वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जाते. तुम्ही सुद्धा आपल्या घरात पैसे इकडे तिकडे ठेवत असाल तर तसं करणार नक्की टाळावं. अनेक जण टेबलवर पैसे ठेवतात तर कधी कधी पैसे जमिनीवर पडून राहतो. अशा प्रकारे धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची अपमान होतो असं म्हणतात. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता देखील येते. म्हणून घरात पैसे ठेवताना त्याची काळजी नक्की घ्यावी. चुकूनही इकडे तिकडे पैसे ठेवू नये. तुम्हाला सुद्धा आपल्या घरामध्ये कुठेही पैसे ठेवण्याची सवय असेल तर ते वेळीच बदलावी. अनेकदा अनेक जण खिशातून पैसे काढून डायनिंग टेबलवर किंवा किचनमध्ये ठेवत असतात, पण असं केल्याने नकारात्मकता निर्माण होते. एक वेळा अनेक जण आपल्या घरातील पूजेच्या ठिकाणी सुद्धा पैसे, मात्र वास्तुशास्त्रानुसार असं कारण सुद्धा चुकीचं म्हटलं जाते. जुन्या आणि फाटलेल्या नोटांमुळे अनेक वेळा नकारात्मकता घरात येते आणि म्हणूनच जेव्हाही पैसे घराच्या मंदिरात ठेवले जातात तेव्हा संपूर्ण घरात नकारात्मकता पसरू लागते असं म्हणतात. मात्र जर बँकेतून नवीन कोऱ्या नोटा आणल्या असतील तर त्या देवघरात ठेवता येतात. मात्र जास्त वेळ आणि जास्त रक्कम मंदिरात किंवा देवघरात ठेवू नये, कारण ती तिजोरी नाही. त्याचबरोबर अनेक वेळा मूल बालकांकडून मिळालेला पैसे अभ्यासाचे टेबलावर ठेवतात, तिथे त्यांची पुस्तक आणि इतर वाचन साहित्य ठेवले जातात.
शुभ मानलं जात नाही. आपल्या घरात विद्यार्थी असेल किंवा तुम्ही सुद्धा एक विद्यार्थी असेल आणि तुम्हालाही पैसे ठेवायचे असतील तर दक्षिण दिशेला वेगळी जागा ठेवावी. शिवाय मुलांना तशी जागा करून द्यावी आणि मुलांना त्याच ठिकाणी पैसे ठेवायचं सांगावं असं वास्तुशास्त्र सुचवते. त्याचबरोबर काही लोकांना त्यांच्या खिशात पैसे किंवा नोटा जास्त घडून ठेवायची किंवा त्यांची घडी करून ठेवायची सवय असते. पण जर आपण आपले पैसे जास्त गुडागुडून ठेवले तर हा सुद्धा देवी लक्ष्मीचा अनादर मानला जातो. त्यामुळे ही चूकसुद्धा कधीही करू नये. जर आपल्याला तशीच पैसे ठेवायचे असेल तर एकदाच फोल्ड करावे, मात्र जास्त दुमडून ठेवणार आहात. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार पैसे कुठे ठेवावे तर पैसा एका जागी ठेवू नये. हा उपाय ऐकता क्षणीच आपली आई आणि आजी आठवली असेल तर कधीही एका जागी पैसे ठेवत नाही. कधी तांदळाच्या डब्यात तर कधी पिठाच्या डब्यात खाली, कधी देवाघरात तर कधी माळ्यावर. याचं कारण असं की एकट्या तिजोरी ठेवलेला पैसा खर्च झाला तरी ऐन वेळेवर उपयोगी पडतात. बचतीचा हाच मार्ग बँका देखील अनुसरतात. एकच बँकेत वेगवेगळ्या ठेवीच्या स्वरूपात ग्राहकांचा पैसा सुरक्षित कसा राहील या दृष्टीने तजवीज करतात आणि वास्तुशास्त्र देखील हेच सांगतात. त्यानंतर महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार पूर्व आणि उत्तर दिशेशी देवांना संबंध आहे. ह्या दिशांना देवतांना वास असतो. अशा स्थितीत तिजोरी पूर्व दिशेला ठेवणं शुभ असते. आपल्याला हवे असल्यास घराच्या उत्तर दिशेला तिजोरी ठेवली जाऊ शकते. असं केल्याने संपत्ती वाढ होते आणि अनावश्यक खर्च वरही नियंत्रण राहतात. आणि सर्वोत्तम ठिकाण म्हणजेच तिजोरी. त्या ठिकाणी सुरक्षितपणे आपण पैसे ठेवू शकतो. पैसे ठेवण्यापूर्वी त्यावर नेहमी लाल किंवा पिवळा रंगाचं वस्त्र पाथरावे. तेवढंच नाही तर जेव्हाही आपण पैसे ठेवतो तेव्हा त्याचं थेट संपर्क लाकूड किंवा लोखंड अशी होणार नाही याची काळजीही नक्की घ्यावी लागते असंही वास्तुशास्त्र सांगतात. त्यामुळे तिजोरीच्या आत कपडा टाकणार आवश्यक आहे. त्यानंतर वास्तुशास्त्राच्या मते घराचे दक्षिण दिशेला तिजोरी ठेवणे कारण यामुळे धनाची हानी तर होतेच, शिवाय संपत्तीही वाढ थांबत बराच पैसा आरोग्याच्या समस्यावर खर्च होतो. त्यासाठी तिजोरी दक्षिण दिशेला ठेवू नये. तसेच ह्या दिशेने जमा केलेला पैसा अनैतिक कामांसाठी खर्च होऊ शकतो. पैसा हा दुरुपयोग टाळण्यासाठी वेळी सावध राहावे आणि बिना खर्च पर्याय वापरून पैशांची वृद्धी होण्यासाठी कसोशीने प्रयत्न करावे असंही वास्तुशास्त्रात सांगितलं. शिवाय प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपल्या आयुष्यात पैशांची कमतरता वाचू नये.
आपल्यावर व्यक्तीला धनलाभ आणि धनहानी हा दोनहीच चिन्ह जाणवत असतात. हे सुद्धा अनेक गोष्टीचे लक्षण मानले जातात. चुकून पैसे ठेवताना किंवा देताना कधी कधी हातातून खाली पडतात. अनेकांना ही सर्वसाधारण बाब वाटत असते, तरीही वास्तूमध्ये हातातून पैसे खाली पडायची अनेक शुभ आणि अशुभ संकेत सांगितले गेले आहेत. हातातून पैसे पडणं भविष्यातील चांगल्या वाईट दोन्ही घटनांचे संकेत असू शकतात असे ज्योतिषतज्ञ सांगतात. ज्योतिषतज्ञांच्या मते हातातून ती पैसे खाली पडणार ही शुभ मानलं जातात. त्यामुळे कदाचित आपल्याला धनप्राप्ती येऊ शकते. जर आपण काही कामासाठी बाहेर जात असाल आणि घरातून बाहेर पडताना हातातून पैसे पडत असतील तर ते देखील शुभ चिन्ह मानले जातात. यावरून असे संकेत मिळतात की आपले रडलेले पैसे परत मिळणार आहेत. कपडे परिधान करताना तर ते देखील शुभ मानलं जातात. काही प्रसंगामध्ये पैसे अचानक पडणं शुभ मानलं जातात, परंतु नाणी हातातून खाली पडणं आणि जमिनीवर विखरून हे अशुभ लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नसल्याचं हे लक्षण मानलं जातात. पैशांच्या बाबतीत ह्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतील. पैसे अचानक खाली पडत असते तरी त्याचा अर्थ असा नाही की आपण पैसे स्वतःचे खाली टाकून द्यावे. मुद्दाम पैसे टाकणं सुद्धा हा देवी लक्ष्मीचा आणि पैशांचा अपमान मानला जातो. म्हणून पैशाचा नेहमी आदर आणि सन्मान केलाच पाहिजे. खिशातून किंवा हातातून पैसे खाली पडले की लगेच खाली बघून उचलून घ्यावे. खाली पडलेला पैसा जरी एक रुपया असेल तरी तो नक्कीच आदरपूर्वक उचलावा. पैसा आणि संपत्तीचा अनादर करणे यामुळे देवी लक्ष्मीचा अपमान होतो आणि देवी लक्ष्मी नाराज होऊन आपल्याकडून काढता पाय घेते असं सांगण्यात येते. पैसे ठेवताना अशा काही छोट्या छोट्या गो चुका आहेत ज्या करू नये, कारण आजच्या महागाईच्या काळात पैसा हातात टिकत नसेल तर ही अतिशय चिंताजनक बाब म्हणजे केले. यासाठी पैसे ठेवण्यासाठी जागा बदलून पाहावी असं वास्तुशास्त्र सुचवते. यामुळेच आपल्या हातात पैसा वाढेलही टिकेलही असं सांगितले जातात. तुम्ही पैसे ठेवताना कधी अशा चुका केल्यात का आणि त्याचा तुम्हाला काही परिणाम जाणवलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पैसे ठेवताना कोणती काळजी घेता का? चला तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.